पर्वती मतदारसंघात आपण बघितलं की सर्वत्र मोठ्या उत्साहात स्वागत होताना दिसतंय. काही कार्यकर्ते किंवा सर्वच नागरिक याच्यामध्ये सहभागी आहेत.
जेमिनी
अ, निखिल दादा शेमकर हे देखील सोबत आहेत. अ, दादा, काय सांगाल, आपण सर्वत्र ताईंबरोबर फिरताय, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे आपल्याला?
ताईंना अख्ख्या पर्वती मतदारसंघात हा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. ज्या प्रकारे लोकांकडनं स्वागत केलं जातं ते कौतुकास्पद आहे. आणि अ, विजय तर अ, सोडाच, अ, पर्वती मतदारसंघाला यावेळेस मंत्रिपदाची अ, पूर्ण नागरिकांकडनं अपेक्षा व्यक्त केली जाते. पक्षाच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना आमचं नक्की सांगणं राहील की ताई चौकार तर यंदा मारणारच आहेत, तर लवकरात लवकर त्यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी करावी अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
अ, तसेच अभिषेक दादा भीमाले हे देखील आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल दादा, आपण सर्वजण महायुतीचे कार्यकर्ते सर्वजण सहभागी होत आहे, काय सांगाल, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे?
अ, जसं अ, म- मुरली अण्णांच्या वेळेस बघितलं होतं की प्रभाग क्रमांक अठ्ठावीस यांनी पर्वती मतदारसंघात सगळ्यात जास्त लीड दिलं होतं, तर ये माधुरीताईंनाही यावेळी सगळ्यात जास्त लीड हे प्रभाग क्रमांक अठ्ठावीसच देणार आहे. तर तसंच तीच लेगसी पुढे जाणार आहे आणि ताईंना परत भरघोस मताने निवडून आणणार आहे. आणि आमचा प्रभाग क्रमांक अठ्ठावीस भीमाले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यात जास्त लीड आणून देणार, असं जसं मुरली अण्णांनी दिलं होतं तसं माधुरीताईंनाही आणून देणार आहे. त्याच्यात काही शंका राहणार नाही त्या गोष्टी.
महिला भगिनी आणि तसेच युवा मोर्चाचे देखील सर्वच जण तुमचे जे पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते सर्व सहभागी होत आहेत, त्यांच्याविषयी काय सांगाल?
आता सगळं सगळीकडे आता मोदीजींची सभा झाल्यापासून सगळ्या युवा लोकांमध्ये खूप भरपूर ऊर्जा आली आहे. काल तेजस्वीजी सूर्या पुण्यात होते, तर त्यांच्यामध्येही काल त्यांनी युवांना भरपूर चांगलं प्रबोधन केलं. तर त्याच्यामुळे आता युवा आणि सगळे एकदम जागृत झालेले आहे आणि एकदम वारं जे आहे ते सगळं बदललेलं आहे. त्याच्यासाठी कंपल्सरी यावेळीस ताई येणार आहे निवडून आणि प्रभाग क्रमांक अठ्ठावीस हा सगळ्यात लीड देणारा ठरणार आहे.
अ, काय सांगाल दादा, आपण सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत, अ, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आपल्याला मिळतोय आणि काय वाटतं ताईंविषयी?
पर्वती मतदारसंघामध्ये माननीय आमदार माधुरीताई मिसाळ ह्या प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. कार्यकर्त्याचा प्रचंड उत्साह, नागरिकांचा उत्साह आणि त्यांनी केलेल्या पंधरा वर्षात विकास कामाचं श्रेय या कामाच्या बळावर त्या प्रचंड मताने पर्वती मतदारसंघामध्ये विजय विजयी होतील अशी मला खात्री आहे. मी डॉक्टर भरत वैरागे, माजी नगरसेवक, सालसबरी पार्क, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी विशेष सदस्य म्हणून मी कार्यरत आहे. गेले पस्तीस वर्ष या भागात काम करत आहे. एवढा मोठा उत्स्फूर्तपणे जो प्रतिसाद मिळतोय तो ताईंच्या कार्याला बघून आणि कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकद लावलेली आहे या पर्वती मतदारसंघामध्ये. ताई जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
काय वाटतंय
ह्या पर्वती मतदारसंघामध्ये भाजप आणि महायुतीचं तीन टर्म माध आमदार माधुरीताई मिसाळ ह्या हॅट्रिकने निवडून आलेल्या आहेत आणि आता चौथ्या वेळेस ह्या भागामध्ये इतिहास रचला जाणार आहे भाजप आणि महायुतीच्या सरकारने. आणि पूर्णपणे सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादीचे तसेच शिवसेनेचे पूर्ण एक दिलाने आणि जोमाने काम करतात आहेत. शंभर टक्के ताई निवडून येणार.
माधुरीताईला आम्ही सपोर्ट करणार. हे चौथी वेळा निवडून येणार आणि आमच्या आमच्या समाजाचा पूर्ण पाठिंबा त्याला आहे.
व्यापारी संघटनेनी देखील माधुरीताईंना सपोर्ट केलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
व्यापारी संघटनांनी सपोर्ट कायमचा भाजप बरोबर आहे. हे आम्ही सगळे व्यापारी कोर भाजपचे वोटर आहे. पण यावेळी जे संजय राऊतनी जे सांगितलं त्याचा आज आम्ही व्हिडिओ काढून टाकलेला आहे. त्यांनी व्यापारीशी माफी मागावी म्हणजे मागावी. माधुरीताई मिसाळ महायुतीचे अधिकृत उमेदवार पर्वतीमधून आहे आणि ते बहुमताने जिंकून पण येणार आणि यावेळी मंत्री बी बनणार असा सगळ्यांचा आशीर्वाद आहे त्यांना. आणि ज्या हिशोबाने ते काम चालू आहे, आज माधुरीताई मिसाळ म्हणजे तुम्ही पंधरा वर्ष चौथी टर्म नका बघू, सतीश मिसाळ होते दोन हजार मध्ये, तेव्हापासून भाजपचा एक पण कार्यकर्ता नव्हता, आपलं सरकार नव्हतं आणि सतीश मिसाळने त्यावेळी जे मेहनत केलेली आहे ही तीस वर्षाची मेहनत आहे, आजची मेहनत नाहीये. म्हणजे त्या हिशोबाने ताई शंभर टक्के निवडून येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे तुमचा व्यापारी संघटनांचा ताईंना पूर्ण पाठिंबा आहे?
व्यापारी संघटना प्लायवूड हार्डवेअरवाल्यांनी आणि पुष्कळ असोसिएशननी रायटिंग मध्ये आम्हाला दिलेलं आहे. आज दुपारी बी आमची व्यापारी संघटना हिलटॉप गंगाधामची मिटिंग झाली, त्यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे व्यापारी तर सगळे त्यांच्याबरोबर आहेत.
अशा पद्धतीने आपण बघितलं सर्वच कार्यकर्ते असतील किंवा व्यापारी संघटना असतील या सर्वांनी ताईंना सपोर्ट करताना आपण बघितलेलं आहे. सर्वच कार्यकर्ते असतील, भगिनी असतील, महिला भगिनी या सर्वांनी सपोर्ट केलेला दिसतोय आणि माधुरीताईंची ही रॅली मोठ्या उत्साहात संपन्न होताना दिसतीये. माधुरीताई असतील, सर्व नगरसेवक हे सर्वच जणांनी ताईंना मोठा सपोर्ट केलेला आहे. आपण बघितलं ताईंना सपोर्ट हा मोठ्या उत्साहात होताना दिसतोय. C M news India, Prajakta Nilesh Bibe, Pune.